मी पूनम फालक. मी आज तुम्हाला शाकाहार आणि मांसाहार याबद्दल सांगणार आहे. मी आजपर्यंत मांसाहार करत होते, पण काही दिवसापूर्वीच मी जैन साधूंच्या प्रवचनातून ऐकल्यानंतर आणि त्याआधी पण मी स्वामी समर्थांच्या याच्यामध्ये राहून चुकलेले आहे, तिथेही मांसाहार न करणे हेच सांगितलं आहे, पण मी खात होते. पण यांची प्रवचन ऐकल्यानंतर असं वाटलं की नाही, पण शा म्हणजे पूर्णपणे शाकाहारी राहणंच योग्य आहे, मांसाहार करणं योग्य नाही आहे. कारण मांसाहार केल्याने आपल्या फक्त जिभेच्या चवीसाठी लोक एका प्राण्याचा बळी घेतात आणि त्यासाठी म्हणजे आपल्या फक्त जिभेच्या चवीसाठी आपण त्यांचं मांस खाणं हे योग्य नाही आहे. त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे जसं आपण जगतो त्या पद्धतीने. म्हणून मी सर्वांनाही नम्र विनंती करते की त्यांनी पूर्णपणे शाकाहारी राहावं, स्वस्थ आणि निरोगी राहावं, मांसाहार पूर्णपणे बंद करावा. कारण मांसाहार केल्याने कुणाचंही भलं झालेलं नाही आहे. उलट ते केल्याने, मांसाहार न केल्याने एक जीव आपल्याकडनं वाचला जाईल आणि जो पृथ्वीवरचा खूपच सुंदर असा प्राणी आहे तो आपल्याने जिवंत राहील. त्यामुळे मी सर्वांना विनंती करते की सगळ्यांनी मांसाहार बंद करून शाकाहार करावा.
नमस्कार, मी जयराज विजय फालक, राहणारा भुसावळ. मी आताच काही दिवसा पहिले एका व्यक्तीच्या सांगण्यावरून त्यांनी मला सांगितलं आणि त्याची महत्त्व सांगून दिली त्या गोष्टीबद्दल. त्यांच्या म्हणण्यावरून आता मी दोन तीन दिवसा पहिले मांस, मटण, मच्छी याचा त्याग केलेला आहे. तर सगळ्या लोकांना मला सांगण्याचा तोच प्रयत्न आहे की आपण जेव्हा ती गोष्ट नॉनव्हेज असो या स्मोकिंग असो, ड्रिंकिंग असो, जे आपण जेव्हा ग्रहण करतो तेव्हा आपल्या मनामध्ये, पोटामध्ये कुक आपलं हे शरीर आहे हे आपण म्हणतो देवाने बनवलं आहे, बरोबर. पण याच्यामध्ये अगर देवाने बनवलं शरीरामध्ये आपण हे सगळं खातोय आणि या याच्यामुळे आपल्या मनावर परिणाम होतो, डोक्यावर परिणाम होतो. कसा? तर अगर आपण कोणाचा जीव घेतोय तर त्या जीवामागे तो किती ओरडला असेल, किती रडला असेल, त्या सगळ्या रडण्याचा ओरडण्याचा सार तो आपल्या पोटामध्ये जातो. आपण त्याला शिजवून खातो तर मोठी गोष्ट, बरोबर. तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहे हे बंद व्हायला पाहिजे. आता हळूहळू करून मी पहिले बंद केलं, माझ्या पप्पांनी बंद केलं, आमच्या परिवाराने बंद केलं. तर असं माझी सांगण्याची इच्छा आहे की देशातल्या बहुतेकांश लोकांनी ही बंद करायला पाहिजे. कारण अगर आपण हे बंद करू तरच पुढचं जग, पुढची पिढी आपली सुधरेल, नाहीतर हेच आपली पिढी कायम करत राहील. म्हणून माझ्या सगळ्यांशी विनंती आहे की हळूहळू करून सगळ्यांनी ही गोष्ट सोडायला पाहिजे.